नागराळ येथे सागर कुराडे यांनी गळफास लावून जीवन संपवलं. मोबाईलचं व्यसन लागलेल्या मुलाला वडिलांनी कॉलेजला जाण्यास सांगितल्यानं गळफास लावून घेऊन महाविद्यालयीन तरुणानं आत्महत्या केल्याची घटना बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील नागराळ इथं घडली आहे. सागर तुकाराम कुराडे, वय 20 असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. मयत सागर हा सदलगा येथील सरकारी महाविद्यालयात BAच्या पहिल्या वर्षात शिकत होता. त्याला मोबाईल पाहण्याचं व्यसन जडलं होतं, त्यामुळं घरामध्ये नेहमी मोबाईल बघत असेल. कॉलेजला जा म्हटलं तरी जाण्यास नकार देऊन नेहमी मोबाईल बघत होता. आईवडिलांनी वारंवार कॉलेजला जा असा दबाव घातल्यानं नागराळ या गावातील आपल्या घरासमोरील जुन्या घरात गळफास लावून घेऊन सागर यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच चिकोडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास चिकोडी पोलीस करत आहेत. सागरच्या पश्चात आई, वडील, एक लहान भाऊ, बहीण आहे. आमचे प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.